नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 3 ऑक्टोबरपासून नवरात्री सुरू होत आहे. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे ghatsthapana. घटस्थापनेपासून नवरात्री सुरू होते. तर 3 तारखेला प्रत्येक जण आपापल्या कुळाचाराप्रमाणे ghatsthapana करत असतात. पण बऱ्याच जणांना असे प्रॉब्लेम येतात की जे घट आपण पेरतो तो व्यवस्थित उगवत नाही, त्या घटाला वास येतो, घटाला बुरा येतो, घटातील जे धान्य पेरलेलं आहे आपण तर ते कुजतं, अशा समस्या. आणि घट जो आहे तो दाटसर हिरवागार असा उगवत नाही. तुमचा घट हिरवागार दाटसर का उगवत नाही आणि आता ज्या सांगितल्या त्या समस्या तुम्हाला का येतात, त्या येऊ नये म्हणून काय करायचं. त्याचबरोबर घटामध्ये जे आपण धान्य पेरतो तर हे सप्तधान्य घ्यायचं असतं. तर हे कोणते 7 धान्य घ्यायचे आहेत, ते कशा प्रकारचे घ्यायचे आहेत, माती कशी घ्यायची आहे, काय काय काळजी घ्यायची आहे, पाणी कधी कधी आणि किती टाकायचं आहे आणि याच्या व्यतिरिक्त अजून खूप सारी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही तुमचा घट पेरला घटस्थापनेच्या दिवशी तर अगदी भरगच्च दाटसर घट जो आहे तो तुमचा उगवेल. तर सर्वात अगोदर आपण सुरुवात करूया ती म्हणजे की घटस्थापनेसाठी जे आपण सप्तधान्य घेतो तर ते कोणते घ्यायचे आहे, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जे धान्य घेतो ते सुद्धा कसं धान्य घ्यायचं आहे हे सांगते. आजकाल बऱ्याच वेळेला आपल्याला मार्केटमध्ये सुद्धा 7 धान्य मिक्स केलेली एक छोटीशी पुडी किंवा पॉकेट मिळतं, तर ते सुद्धा तुम्ही आणू शकता. पण ते आणल्यानंतर किंवा ते आणताना काय काळजी घ्यायची हे पण आपण बघणार आहोत. ghatsthapana नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस. या काळात भक्तिभावाने देवीची पूजा केली जाते, घरात घट बसवला जातो. पण या घटस्थापनेचा संबंध हा थेट कृषी संस्कृती आणि शेतकऱ्यांशी येतो. ghatasthapana म्हणजे बीज परीक्षण होय. आपल्या शेतात जी पिकं पिकवली जातात त्यातून आपलं पोट भरतं, त्याप्रती श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस असतो. या काळात शेतातील पिकांची कापणी झालेली असते, घरी नवीन धान्य आलेलं असतं. घटस्थापनेला घटासमोर आपल्या शेतातील माती आणली जाते, त्यामध्ये हे नवीन धान्य पेरलं जातं. दसऱ्यापर्यंत ते पीक त्या घटाच्या समोर उगवतं. या 9 दिवसातील आदिमाया आणि आदिशक्तीची उपासना करताना आपल्या शेतातील धान्याचीही पूजा केली जाते. नवरात्रीतील नवदुर्गेच्या पूजेचा भाग म्हणून ghatasthapana केली जाते. घटस्थापनेसाठी शुभ मुहूर्त महत्त्वाचा असतो आणि ghatasthapana करण्याचा शुभ मुहूर्त 2024 मध्ये कोणता आहे? 2 मुहूर्त आहेत, एक सकाळचा आहे आणि एक दुपारचा आहे. दोन्हीपैकी कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही ghatasthapana करू शकता किंवा तुमच्याकडे ghatasthapana नसेल तर तुम्ही अखंड दिवा सुद्धा प्रज्वलित करू शकता. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने शुभ मुहूर्तामध्येच ghatasthapana करू शकता.
आपल्याला धान्य पेरण्यासाठी जव, तीळ, तांदूळ, मूग, चणे, गहू आणि बाजरी हे सप्तधान्य लागणार आहे. पण बघा, तुम्ही, मी, आपण सर्वांनी तुमच्या कुळाचाराप्रमाणे पिढ्यान पिढ्या तुमच्या कुळामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये कोणती धान्य घेतली जातात, कशा पद्धतीने घटस्थापना केली जाते, कशा पद्धतीने सणवार साजरे केले जातात ते तुम्ही तुमच्या कुळाचाराप्रमाणे करायचं आहे. आता मी हे धान्य तुम्हाला सांगितले, पण तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घरात जर एखादं वेगळं धान्य यामध्ये घेतलं जात असेल तर तुम्ही त्यालाच प्राधान्य द्या, तुमच्या घरामध्ये जे घेतलं जातं त्यालाच. कारण आपल्या घराण्यातील रूढी परंपरा पाळणं, त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. पण तुम्हाला कोणतं धान्य घ्यावं हे माहीत नसेल तर हे जे 7 धान्य आहेत ते तुम्ही घेऊ शकता. आता हे धान्य मिक्स केलेले तुम्हाला बाहेर दुकानामध्ये सुद्धा मिळतात, पण बऱ्याच वेळेला ते आणल्यानंतर किंवा ते घेताना ते कुजलेले तर नाही आहेत ना, एकदम बारीक बारीक असे सुकलेले वाळलेले तर खूप नाही आहेत ना, हे तुम्ही बघा आणि त्या प्रकारे ते धान्य घ्या. आणि जर ते कुजलेलं वगैरे धान्य असेल, खूपच बारीक वगैरे असेल तर ते घेऊ नका. मग आपल्या घरातलं जे धान्य आहे ना, ह्या 7 वस्तू ते आपण घेऊ शकतो. आता घरातलं सुद्धा घेताना किंवा तुम्ही दुकानातून सुद्धा आणताना तर कसं धान्य घ्यायचं आहे या नवरात्रीमध्ये पेरण्यासाठी, जे दाणे टपोरे टपोरे आहेत, मोठे मोठे दाणे आहेत, ताजे तवाने दाणे आहेत ते घ्यायचे आहेत. तुम्हाला सूप घ्यायचं आहे, सुपामध्ये हे जे धान्य आहेत ते टाकायचे, ते फटकरायचे. आता बऱ्याच जणांना सुपामध्ये फटकरता येत नाही, तर मग याच्यासाठी तुम्ही काय ट्रिक करू शकता की एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि जे सप्तधान्य आपण घेतलेलं आहे ते त्या वाटीमध्ये टाकायचं. वाटीमध्ये टाकल्यावर काय होतं की जे टपोरं टपोरं आणि चांगलं धान्य आहे ते बुडाशी जातं आणि जे कुजलेलं वगैरे धान्य आहे ते वरती पाण्यावर तरंगतं. मग पाण्यावर तरंगलेलं जे धान्य आहे ते तुम्हाला काढून टाकून द्यायचं आहे, पक्ष्यांना वगैरे टाकू शकता. आणि जे चांगलं धान्य आहे ते तुम्हाला आपल्याला घट पेरण्यासाठी घ्यायचं आहे. उद्या ghatsthapana म्हणता, जसं की 3 तारखेला ghatsthapana आहे तर 2 तारखेला रात्री तुम्ही हे धान्य भिजून ठेवलं पाण्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्ही ghatasthapana करताना पेरलं तरी सुद्धा तुमचा घट जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीने उगवतो. ही झाली सगळ्यात पहिली टीप. दुसरी आपल्याकडून चूक होते ती म्हणजे बरेच जण काय करतात की घट बसवताना, घटस्थापना करताना अगोदरच एखाद्या पातेल्यामध्ये किंवा ताटलीमध्ये माती घेतात, त्याच्यामध्ये हे सप्तधान्य मिक्स करतात आणि ती माती पत्रावळीवर असेल किंवा केळीच्या पानावर असेल किंवा बरेच जण दुरडीमध्ये घट बसवतात तर त्यामध्ये ती टाकतात. म्हणजे ऑलरेडी धान्य मिसळतात आणि त्यामध्ये ती टाकतात व मध्यभागी कलश ठेवतात. मग यामुळे काय होतं की बरंचसं धान्य जे आहे ज्या मातीवर आपण म्हणजे अगोदरच मिक्स केलेलं धान्य जी माती आहे त्याच्या मध्यभागी कलश ठेवला तर त्याच्या खाली खूपसं धान्य दबून जातं आणि बरंचसं धान्य खूप खाली बुडायला राहतं, बरंचसं वरी राहतं, बरंचसं मीडियममध्ये राहतं. मग काही त्यातलं धान्य जे आहे ते उगवतं, काही उगवतच नाही असं होतं. मग त्यामुळे तुमचा घट जो आहे तो व्यवस्थित उगवत नाही. मग सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, घट आपण घटस्थापना करताना जी तुमच्याकडे पद्धत आहे, पत्रावळी असेल, केळीचं पान असेल किंवा दुरडी असेल, तर सर्वात अगोदर काय करायचं, तुम्ही पत्रावळीवर जर बसवणार असाल तर पत्रावळीच्या वरती बघा एक आजकाल पॉलिथिन येतं, म्हणजे कॅरी बॅगचा वरती एक लेअर असतो, तो कॅरी बॅगचा लेअर काढून टाका. म्हणजे काय की पाणी पूर्ण खाली झिरपेल, त्या कॅरी बॅगमुळे व्हेंटिलेशनचा जो प्रॉब्लेम आहे ना तो येतो, त्याच्यामुळे वरची कॅरी बॅग काढून टाकायची. आणि त्यानंतर 2 इंचापर्यंत मातीचा थर सुरुवातीला आपल्याला त्या पत्रावळीवर किंवा केळीच्या पानावर किंवा दुरडीमध्ये टाकायचा आहे. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, अगदी आपल्या बघा ही तर्जनी जी असते अंगठ्याच्या बाजूचं बोट, तर ते 2 बोटापर्यंतचा पहिले जे 2 आपले हे असतात रेषा, तर तेवढा 2 इंचाचा आपल्याला थर टाकायचा आहे. आणि माती पण घेताना खूप मऊ माती किंवा चाळून माती घटस्थापनेसाठी घ्यायची नाही. चिकनी माती असेल, चाळून जर तुम्ही माती घेतली तर ती पाणी जे आहे ती सोकून ठेवते, सोक करते, ती पाणी सोडत नाही. मग त्याच्यामुळे सुद्धा तुमचा घट उगवत नाही, मग त्याला बुरशी येते किंवा त्याला वास येतो, घट उगवत नाही, असे प्रॉब्लेम जे आहेत ते तुम्हाला फेस करावे लागू शकतात. त्यामुळे घटासाठी वाळू घेताना ती नेहमी रवाळ रवाळ घ्यावी. आता तुम्हाला समजा तुमच्या घराच्या आजूबाजूला, तुम्ही शहरात वगैरे राहता, तुम्हाला शेतातल्यासारखी अशी जाडसर किंवा रवाळ माती मिळत नाही, तुम्ही नर्सरीमधून वगैरे माती आणली तर त्याच्यामध्ये काय करायचं, तुम्ही समजा एखादं ताम्हणभर किंवा डबाभर जर आपला कुकरचा डबाभर माती घेतली त्याच्यामध्ये एक वाटी आपली नॉर्मल तुम्हाला वाळू मिक्स करायची आहे. याच्यामुळे काय होतं की ती माती रवाळ होते आणि आपला घट चांगला उगवतो. किंवा तुम्ही जी माती घेताय घटासाठी त्याच्यामध्ये थोडेसे खडे सुद्धा तुम्हाला टाकायचे आहे, ज्याच्यामुळे पाणी झिरपण्यासाठी मदत होते आणि ते पाणी जे आहे ते पाणी पूर्ण सोक करून ठेवत नाही, झिरपत राहतं. आणि जो आपण घट जर तुमच्याकडे तुम्ही मातीचं मधलं वापरत असाल, सुगडं जे आहे ते मातीचं वापरत असाल तर ते अगोदर स्वच्छ धुवून वाळवून घ्यायचं, चांगलं धुवायचं, कारण जेवढं चांगलं तुम्ही आतून बाहेरून ते धुवाल तर त्यातून पाणी जे आहे व्यवस्थित चांगलं झिरपल्या जातं. ही खूप महत्त्वाची माती निवडतानाची गोष्ट आहे. माती तुम्ही लाल सुद्धा घेऊ शकता, काळी सुद्धा घेऊ शकता, फक्त ती रवाळ घेणे किंवा त्याच्यामध्ये वाळू मिसळणे, थोडेसे खडे मिसळणे महत्त्वाचं आहे आणि चाळून माती वगैरे घेऊ नका. त्यानंतर सुरुवातीला आपण पहिला 2 इंचाचा थर दिला. त्यानंतर हे जे आपलं सप्तधान्य आहे, सुरुवातीला मध्यभागी तो घट तुमचा कलश जो आहे तो ठेवायचा, तांब्याचा असेल किंवा मातीचा असेल, जो कोणता असेल तुमच्याकडे ठेवण्याची पद्धत, तो मध्यभागी ठेवायचा आणि त्यानंतर त्याच्या बाजूने तुम्हाला धान्य जे आहे ते टाकायचं आहे हलक्या हाताने, अगदी म्हणजे खूप दाटसर जर मी टाकलं तर खूप दाट उगवेल वगैरे असं काही नाही, अंदाजे सगळीकडे एक समान असं पूर्ण गोल त्या घटाला धान्य तुम्हाला स्प्रिंकल करायचं आहे. आणि त्याच्यानंतर एक पातळ लेअर, एक इंचाचा अद्दर अद्दर तुम्हाला वरती अजून त्याच्यावर माती टाकायची आहे. आणि हे दाबायचं वगैरे नाही, माती दाबून दाबून मात बसवली म्हणजे चांगला उगवेल असं नाही. खालचा थर सुद्धा हलक्या हाताने द्यायचा आणि धान्य टाकल्याच्या वरती पण जो आपण थर देणार आहोत मातीचा तो पण हलक्या हाताने द्यायचा. आणि या घटाला कधीही ग्लासने किंवा तांब्याने पाणी टाकायचं नाही. घटाला कधीही हाताने पाणी शिंपडायचं आहे, हाताने पण पाणी टाकायचं नाही. शिंपडणं, स्प्रिंकल करणं, या घटावर पाणी शिंपडायचं आहे किंवा स्प्रिंकल करायचं आहे. ह्या गोष्टी जर आपण पाळल्या तर तुमचा घट व्यवस्थित दाटसर आणि हिरवा उगवतो. तुमच्या घटाचा कधीही वास येणार नाही, कधीही तुमच्या घटाला बुरा लागणार नाही आणि तुमचं धान्य कधीही कुजणार नाही. त्याचबरोबर जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे त्या रूमची खिडकी वगैरे जी असेल ती दिवसभर उघडी ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण घट व्यवस्थित उगवण्यासाठी प्रकाश येणं गरजेचं आहे. आणि म्हणजे जर सोन्याहून पिवळं त्या रूममध्ये जर तुमच्या ऊन येत असेल तर त्यावेळेला थोडं ऊन म्हणजे त्या रूममध्ये वगैरे येऊ द्या सूर्यप्रकाश, खिडकी दार तुम्हाला उघडं ठेवायचं आहे. आणि ती रूम खूप अंधारी, तिथे कुठे न जाणार नाही येणार असं वातावरण ठेवू नका. बाहेरची हवा जी आहे ना ती खेळती ठेवा, म्हणजे तुमचा घट जो आहे तो खूप चांगल्या प्रकारे आणि दाटसर उगवेल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणतं सप्तधान्य घ्यायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे, ते कसं निवडायचं, कसं तयार करायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि घट चांगला उगवण्यासाठी पाणी कसं टाकायचं, माती कशा लेअरमध्ये टाकायची या सुद्धा सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. तर या पद्धतीने तुम्ही घट पेराल तर नक्कीच तुमचा घट जो आहे तुम्हाला जसं वाटतं हिरवागार चांगला मोठा दाटसर उगवावा तर तो तसा उगवेल. आणि असं मानलं जातं की घट जेवढा चांगला मोठा हिरवागार दाटसर उगवेल तर तेवढी आपल्या घराण्याची प्रगती होत जाते. हा आपला एक भाव आहे, आपल्या कुलस्वामिनीची आपल्यावर कृपा होते असा आपला भाव आहे. पण बघा, जर थोडाफार तुमच्याकडून कधी घट व्यवस्थित झालं नाही, तो व्यवस्थित उगवला नाही म्हणजे तुमच्यावर कुलदेवीचा आशीर्वाद नाही का, असं अजिबात नाहीये. ते एक धान्य आहे, कधी कुजलेलं असतं, कधी आपण पाणी जास्त टाकतो किंवा काहीतरी होतं, कधी सूर्यप्रकाश मिळत नाही, हवा खेळती राहत नाही त्या रूममध्ये, म्हणून घट उगवत नाही. बाकी कोणतीही शंका किंवा देवी नाराज होईल किंवा अशा अशा कोणत्याही गोष्टी मनामध्ये आणू नका, कारण कोणतेही देव कधीच आपलं वाईट होत नाही. आपल्यासोबत जे वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं आणि आपल्यासोबत जे चांगलं होत असतं ते देवाच्या कृपेने आणि आपल्या आई वडिलांच्या चांगल्या जे त्यांनी कर्म केलेले असतात त्यांच्या चांगल्या कर्मामुळे चांगलं होत असतं आणि आपल्या कुलदेवीच्या, गुरूंच्या, पितरांच्या आशीर्वादामुळे.